Kasturigandha the flowering tree, भाग 4. रात्रीचे जेवण झाले होते. जयश्री आणि कस्तुरी आई झोपण्याची वाट बघत होत्या. लवकरात लवकर झोपायला मिळावे म्हणून त्यांनी जेवणानंतर लगेच उष्टे खरकटे काढले आणि जेवण केलेल्या जागी शेणपण सारवले. आईने न सांगताच ताटे व स्वयंपाक बनवलेली भांडी अंगणातल्या एका कोपऱ्यात नेऊन धुतली. आपल्या मुलीमध्ये घडत असलेला जरासा बदल आईला जाणवत होता, तरी तिला नक्की काय चालले आहे हे समजत नव्हते. आपण त्यांना दमदाटी देतो म्हणून मुली सुधारत आहेत असे तिला वाटले. ती मनातच हसली नि तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. जयश्री आणि कस्तुरीने बाहेरच्या खोलीत चटई अंथरली आणि त्याच्यावर आपापली उशी घेऊन झोपायचे नाटक केले. नेहमी उशिरा उशिरापर्यंत न झोपणाऱ्या मुली आज लवकर झोपी गेल्या हे पाहून आईलाही नवल वाटले. आज आपल्या मुली एकदम शहाण्यासारख्या का वागत आहेत याचे कारण तिला सापडत नव्हते. घरातली सगळी कामे झाली असल्याने मुली पाठोपाठ ती सुद्धा झोपी गेली. आई झोपल्यानंतर काही वेळाने जयश्रीने कस्तुरीला हळूच हलविले. कस्तुरी, ए कस्तुरी. जयश्रीने कस्तुरीला हळूच हाक मारली. त्याबरोबर कस्तुरीने डोळे उघडले. काय झाले? आई झोपली का? कस्तुरीने डोके जरासे वर करत विचारले. मला वाटते हो, घोरण्याचा आवाज येत आहे, जयश्रीने आपले हसू रोखत म्हटले. तर मग काय, जायचे का बाहेर? असे म्हणतात जयश्री अंथरुणावरून उठली. चल जाऊया. कस्तुरीही उठली. दोघीही मुख्य दाराचा आडांबा काढून चोर पावलाने घराबाहेर गेल्या. आईला कळणार नाही ना? कस्तुरीने विचारले. नाही ग, जयश्रीने कस्तुरीच्या हातात एक घागर देत म्हटले. वेळ न दवडता त्यांनी नदीची वाट धरली. सगळीकडे चांदणे पसरले होते. परिसर एकदम समाधी लावल्याप्रमाणे शांत भासत होता. पण अधूनमधून होणारी एखादी सळसळ किंवा पाखरांच्या पंखाची फडफड ती शांतता भंग करायची.
दोघी भराभर चालत नदीवर पोचल्या. रात्रीच्या वेळी नदीसुद्धा खूप भयानक भासत होती. तरीही त्यांनी मोठे धाडस दाखवून आपापली घागर बुडवून काढली. काय कस्तुरी, इथेच करायचे का, की घरी जाऊन अंगणात प्रयत्न करू? जयश्रीने विचारले. नाही, अंगणात नको, आई जागी होऊ शकते, तिला काहीच कळता कामा नये, कस्तुरीने सांगितले. बरं, मग इथेच करून बघूया, जयश्री म्हणाली. कस्तुरीने आपले हात जोडले आणि 3 वेळा कन्नास्वामींनी सांगितलेला मंत्र म्हटला. अहो देव ईश्वरम पुष्पवृक्षम मा कुरुम वृक्षस्य पुष्पाणि सुगंधय्य प्रफुल्लंतु समग्र क्षेत्रम मुग्धम भवतु. तिचा मंत्र म्हणून होताच जयश्रीने तिच्या डोक्यावरून घसाघसा पाणी ओतले आणि बघता क्षणीच कस्तुरीचे रूपांतर एका मोठ्या वृक्षात झाले. आपल्या डोळ्यापुढे घडणारा चमत्कार पाहून जयश्री अचंबित झाली. तो वृक्ष खूपच आकर्षक असा होता. त्याला असंख्य फांद्या होत्या आणि प्रत्येक फांदी फुलांनी बहरलेली होती. जणू काही ते झाड पांढऱ्या शुभ्र फुलांनी सजवले होते आणि झाडावरच्या त्या पुष्पातून येणारा सुगंध काय वर्णावा. त्या सुगंधाने सारा परिसर दरवळत होता. तो सुगंध तिने आजवर कधीही अनुभवला नव्हता. झाडावरची फुले टपटप करत तिच्या अंगावर पडत होती. तिने एक फुल अलगद झेलले आणि त्या फुलाचा दीर्घ वास घेतला. त्या वासाने तिला स्वर्गीय अनुभूती प्राप्त झाली. तेव्हाच ती भानावर आले. कोणी येण्याच्या आतच कस्तुरीला पुन्हा मनुष्यरूपात आणणे गरजेचे होते. म्हणून तिने कस्तुरीच्या मुळावर दुसरी घागर रिकामी केली आणि हा हा म्हणता पुढे असलेल्या झाडाने पुन्हा मनुष्यरूप घेतले. कस्तुरी, काय होते हे? माझा माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. मी जे बघितले ते स्वप्न की सत्य हेच मला समजत नाही. असे कसे घडू शकते? मी स्वप्नात तर नाही ना? जयश्रीने आश्चर्याने म्हटले. हे स्वप्न नव्हे, हे सत्य आहे तायडे, कस्तुरी हसत म्हणाली. याचा अर्थ कन्नास्वामींनी तुला दिलेले वरदान खरेच काम करते. कस्तुरी, ही फुले बघ, त्यांचा सुगंध बघ. अशी फुले मी पहिल्यांदाच बघितली आहेत, जयश्री हर्षित होऊन म्हणाली.
नदीच्या काठी फुलांचा नक्षत्रासारखा सडा पडला होता. चल, आपण आधी ही फुले वेचून नदीत टाकूया. उद्या सकाळी या ठिकाणी ही फुले दिसल्यास उगाच कुजबूज होईल, कस्तुरीने म्हटले. हो, चल, लवकरात लवकर इथे साफ करू, जयश्री म्हणाली. दोघींनीही जमिनीवर पडलेली फुले वेचली आणि नदीच्या प्रवाहात सोडून दिली. घरी जाताना दोघींनीही आपल्यासाठी एक एक फूल घेतले. घरची वाट चालताना दोघांच्याही चेहऱ्यावर एक अनामिक आनंद वाहत होता. कस्तुरी, माझ्या मनात एक विचार आला आहे, जयश्रीने चालता चालता हातातल्या फुलाकडे बघत म्हटले. सांग ना ग, काय विचार आहे तुझ्या मनात? कस्तुरीचे लक्षही आपल्या हातातल्या फुलाकडे होते. आपण ही फुले विकली तर यातून आम्हाला खूप धन मिळू शकते, जयश्रीने आपल्या मनातला विचार बोलून दाखवला. विचार वाईट नाही, पण आम्हाला ही फुले बाजारात नेऊन विकावी लागणार. कस्तुरी तयार झाली. हो, बरोबर. आपण सकाळी दोघीही बाजारात जाऊ आणि ही फुले विकू, जयश्रीने म्हटले. पण सकाळी झाडाचे रूप घेणे खूप कठीण आहे. कोणी बघितले तर? कस्तुरीने आपल्या मनातली शंका बोलून दाखवली. माझ्या डोक्यात एक विचार आहे. आपण पहाटेच उठून गागरी आणि एक टोपली घेऊन डोंगराच्या दिशेने जायचे. मध्येच कुठेतरी थांबायचे आणि तू झाडाचे रूप घ्यायचे, जयश्रीने सांगितले. बरं, मग? कस्तुरी म्हणाली. एकदा फुले पडली की मी तुला लगेच मनुष्य रूपात आणते. मग जमिनीवर पडलेली सगळी फुले आपण लवकरात लवकर वेचायची आणि टोपलीमध्ये भरून घेऊन जायची. जयश्रीने आपली योजना सांगितली. विचार खूप चांगला आहे. आपण असेच करूया. ही फुले विकली की आपल्याला खूप धन मिळणार. मग आपले सगळे प्रश्न दूर होतील. आईची चिंता मिटेल. आपल्याला तुझ्यासाठी दागदागिने पण बनवता येतील आणि त्यामुळे तुझे लग्न पण होऊ शकेल, कस्तुरी आनंदित होऊन म्हणाली. हो, आपली सगळी दुःखे दूर होतील. आपण उद्याच कामाला लागू. चल लवकर आता, जयश्रीने म्हटले. काही वेळाने दोघीही घरी पोहोचल्या.
पण समोरचे दृश्य पाहून त्यांच्या हृदयात धडकी भरली. मुख्य दारात त्यांची आई कंदील हातात धरून उभी होती. काय ग, कुठे हिंडत होता रात्री? ही काय वेळ आहे गाव हिंडण्याची? आईने मोठ्या आवाजात रागात विचारले. आई, ते ते कस्तुरीच्या पोटात गडबडत होते म्हणून जरा गेलो होतो, जयश्री गोंधळतच म्हणाली. मग मला का उठवले नाहीस? तुम्ही वयात आलेल्या पोरी आहात. असे रात्री अपरात्री बाहेर हिंडणे तुमच्यासाठी कमी धोक्याचे नाही, आईने दात ओठ खात म्हटले. तू थकून झोपली होती आई, तुला उठवणे योग्य नाही वाटले. कस्तुरीनेही एक थाप मारली. असे का? मोठी आली तू आईची चिंता करणारी. चला आत या लवकर आणि झोपा गुपचूप, असे म्हणत आई कंदील दारात ठेवून घरात गेली. जयश्री आणि कस्तुरी एकमेकांकडे बघत गालातल्या गालात हसल्या. त्यांनी आपल्या हातातल्या घागऱ्या पडवीत ठेवल्या. जयश्रीने पडवीतला कंदील उचलला आणि आपल्या अंथरुणापाशी ठेवला. दोघीही पुन्हा आडव्या झाल्या. छान वाटले नाही ग? जयश्री कंदिलाच्या उजेडात पुन्हा फुलाकडे बघत म्हणाले. हो, सगळे कसे चमत्कारिक. हे फुल किती सुंदर आहे नाही? नाव काय असेल ग या फुलाचे? उद्या कोणीही या फुलाचे नाव विचारल्यास काय सांगायचे? कस्तुरीने विचारले. हे फुल तुझे आहे ना? मग तुझेच नाव देऊया. जयश्री हसली. काय ते? कस्तुरीने विचारले. kasturigandha. तर तुम्ही ऐकत होता kasturigandha - द फ्लॉवरिंग ट्री या कथेचा चौथा भाग. पुढे काय होणार? कस्तुरी आणि जयश्री कस्तुरीगंधाची फुले नेऊन बाजारात विकणार का? तिथे त्यांना काही अडचणी येणार का? पाहूया पुढच्या भागात.